असणार आहे. आता तुम्ही म्हटलं की चेहऱ्याशिवाय निवडणुकांना सामोरं जायला.
त्याच्यावर चर्चा झालेली आहे पुरेशी आणि ती वारंवार चर्चा करावी अशी काही फार हे नाही आहे. उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणुकांना सामोरं जाताना काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, कोणी असेल, एखादा चेहरा जर समोर आणला की हा आमचा नेता आहे भविष्यातला, आणि त्याने आणखीन एक सांगितलेलं आहे की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री धोरण कधीच यशस्वी होत नाही, कारण आघाडीतला प्रत्येक पक्ष एकमेकांच्या जागा पाडतो. हे आम्ही भाजपबरोबरचा आमचा अनुभव आहे की शिवसेनेचा मुख्यमंत्री होऊ नये म्हणून जागा कशा पाडण्यात आल्या, अगदी आधीच्या काळापासून ते 2019पर्यंत. 2019लाही हाच प्रकार केला देवेंद्र फडणवीसांनी.
साहेब, निवडणुका जवळ येतात, सत्ताधारी पक्ष.